dapoli येथे ठाकरे गटातील पाच नगरसेवकांनी वेगळा गट स्थापन केला असून हे पाचही नगरसेवक उद्या शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे. या नगरसेवकांनी विधानसभा निवडणुकांपूर्वी राष्ट्रवादीतून shivasena ठाकरे गटात प्रवेश केला होता. आता विकास कामांसाठी शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं दिसून येत आहे. विलास शिगवण, अन्वर रखांगे, मेहबूब तळघरकर, संतोष कलकुटके तसंच अश्विनी लांजरेकर अशी या नगरसेवकांची नावं असून त्यांनी जिल्हा प्रशासनाला पत्र देत कागदपत्रांची पूर्तता देखील केली आहे. राज्यमंत्री योगेश कदम यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं देखील त्यांचं म्हणणं आहे.
त्याचं कारण असं होतं की त्यावेळेला आम्ही विरोधी पक्षात असून आता ही सत्ता येईल यू बी टीची असं आम्हाला सगळ्यांनी सांगितलं आणि विकास तर ठप्प होता दापोलीचा, तर त्या दृष्टीने आम्ही ते डोळ्यासमोर ठेवून निव्वळ आमची कामं वार्डातली व्हावीत यासाठी आम्ही यू बी टीमध्ये प्रवेश केला. परंतु त्यानंतर जे विधानसभेचे निकाल लागले त्या निकालात पूर्णपणे यू बी टीचा पराभव झाला. त्यामुळं आमची परत पूर्णपणे निराशा झाली आणि जी कामं त्याच वेळेला नामदार योगेशदादा कदम यांच्यामार्फत dapoli तालुक्यात आणि शहरातही जिथे दादांचे जे नगरसेवक होते त्यांच्या वार्डात जी कामं होत होती ते आम्ही पाहत होतो आणि अक्षरशः माझ्या वार्डात तीस मीटरचा साधा पेवर ब्लॉकचा रस्ताही मी करू शकलो नाही तीन वर्षात, अशी परिस्थिती होती.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.